नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. आज आपण आहोत मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये आणि आज यशवंतराव चव्हाण सेंटरला एक आदिवासी समाजाच्या अभ्यासाबाबतीत एक अहवाल प्रसिद्ध झाला आणि त्यानिमित्ताने 10 तालुक्यांमधले, महाराष्ट्रातल्या 10 तालुक्यांमधले वेगवेगळे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते इथे एकत्रित आले होते. चर्चासत्र झालं. त्यातल्याच एक जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी समाजासाठी काम करणाऱ्या पुष्पाताई आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याशी एक छोटासा संवाद साधणार आहोत. पुष्पाताई, आपलं स्वागत आणि नमस्कार.
नमस्कार सर.
आपण जुन्नर तालुक्यामध्ये काय नेमकं काम करता साथी या NGOच्या माध्यमातून आणि किती वर्षापासून करताय, काय सांगाल?
साथीमध्ये आम्ही म्हणजे कम्युनिटी ॲक्शन फॉर न्यूट्रिशन या प्रक्रियेमध्ये साथीमध्ये मी 2018पासून काम करते. तर आम्ही मातांच्या
मातांच्या बाबतीत आपण बोलत आहोत.
हां, मातांच्या आणि बाळांच्या पोषणासाठी काम करतो. आरोग्य विभाग, ICDS आणि साथी संस्थेच्या मार्फत गावामध्ये, गाव पातळीवरती अंगणवाडीमध्ये जाऊन वजन उंची घेतो. तसंच गरोदर स्तनदा मातांचा पाठपुरावा, जोखमीच्या मातांचा पाठपुरावा करतो.
पुष्पाताई, आज इथे चर्चासत्र पार पडलं. या चर्चासत्रा तुम्हाला फायदेशीर ठरलं का? काय नेमकं आज शिकलात तुम्ही आजच्या चर्चासत्रातून?
खूप छान वाटलं सर. आजची जी चर्चा झाली त्याच्यावरून असं दिसण्यात येतं का हे जे काम आहे बाळांच्या आणि मातांच्या पोषणासाठी संपूर्ण महाराष्ट्रात तसेच जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये, गावांमध्ये बाळांसाठी, म्हणजे एखादं बाळ जर कमी वजनाचं राहिलं तर त्याची किती नुकसान होते आणि तेच जर ते प्रक्रिया जर चालू राहिली तर सर्वच मुलं कुपोषणातून बाहेर येतील. धन्यवाद.
हां, धन्यवाद पुष्पाताई, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या सामाजिक कार्यासाठी इथून पुढे भविष्यात आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
सर, धन्यवाद. हे काम असंच चालू राहावं अशी माझी नम्र विनंती.
नक्कीच, नक्कीच. ऑडियन्सला माझी रिक्वेस्ट राहील की या मुलाखतीच्या बाबतीत आपण आपल्या भावना, आपल्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय शिवराय.